मराठी निबंध विषय डॉक्टर भीमराव आंबेडकर. डॉक्टर भीमराव आंबेडकर हे आपल्या देशाचे महान नेते होते. त्यांना आपण बाबासाहेब आंबेडकर म्हणूनही ओळखतो. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. कठीण परिस्थितीतही त्यांनी मोठे शिक्षण घेतले. त्यांनी परदेशात जाऊन कायद्याचे उच्च शिक्षण मिळविले. ते भारतातील अन्याय व असमानतेविरुद्ध लढले. त्यांनी सर्व लोकांना समान हक्क मिळावेत असे काम केले. ते दलित व वंचित लोकांचे तारणहार मानले जातात. ते भारताच्या संविधानाचे मुख्य शिल्पकार होते. भारतीय संविधान जगातील सर्वोत्तम संविधानांपैकी एक आहे. त्यांनी मुली आणि मुलांना समान शिक्षण मिळावे असे सांगितले. समाजातील भेदभाव दूर करणे हे त्यांचे मोठे ध्येय होते. त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे संदेश दिले. त्यांच्या विचारांनी अनेक लोकांचे जीवन बदलले. संपूर्ण देश त्यांना आदराने आठवतो. बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य मुलांनीही प्रेरणा म्हणून घ्यावे.